दीपावली म्हणजे दीप उत्सव. दिव्यांना या सणात महत्त्व आहे. दीप, दिवे, पणत्या आणि आकाशकंदील यांना या सणाला विशेष महत्त्व आहे. दिवाळी हा सण काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. अशातच विक्रमगड तालुक्यातील टेटवाली गावात बांबू हस्तकला स्वयंसहायता महिला समूह नावाने महिलांचा पंचेचाळीस जणांचा एक समूह सध्या बांबू कलेत रमला आहे. दिवस रात्र काम करून अतिशय सुबक व बारीक काम उत्तम पद्धतीने बांबू रंगरंगती व नक्षीकाम असलेले आकाशकंदील बनवण्यात व्यस्त आहेत. त्यांनी बांबूपासून आकाशकंदील व विविध वस्तू बनवण्याचे केशवसृष्टी या संस्थेकडून प्रशिक्षण घेतले आहे. दोन हजार एकोणवीसपासून बांबूपासून विविध प्रकारच्या हस्तकलेच्या वस्तू बनवत आहे. तेथील महिला म्हणतात, केशवसृष्टी संस्थेने प्रशिक्षण देऊन आम्हाला कलेचा मार्ग दाखवला असून आता आम्ही पूर्ण ताकदीने हा व्यवसाय घर व शेती सांभाळून करीत आहोत. आम्हाला खऱ्या अर्थाने स्वावलंबी बनवण्यात या कलेने सहकार्य केले असून पुढील काळात सुबक व वेगवेगळ्या पद्धतीच्या वस्तू बनवून गरुडझेप नक्कीच घेऊ.